दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय, सोलापूर येथे कार्यरत असलेली महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा तेराव्या वर्धापन दिनानिमित्त माननीय अधिष्ठाता डॉक्टर संजू ठाकूर सर यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अधिष्ठाता यांनी आपले मनोगत व्यक्त करत योजनेतून प्रत्येक रुग्णाला लाभ द्यावा व त्यासंदर्भात विशेष समिती स्थापन करून कोणताही रुग्ण योजनेपासून वंचित राहू नये म्हणून याबद्दल जागरूकता करण्याचे आदेश दिले. यावेळी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संपत्ती तोडकर, उपवैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेश चौगुले, योजनेचे अध्यक्ष डॉक्टर औदुंबर मस्के, वैद्यकीय समन्वयक डॉक्टर शशिकला जगताप, शिबिर समन्वयक श्री अनंत जवंजाळ तसेच योजनेत कार्यरत असलेले तांत्रिक कर्मचारी स्वप्नाली हेमंत, आनंद, अर्चना, सुमय्या, श्रीहर्ष, इब्राहिम, आरती व काही रुग्ण उपस्थित होते.